अष्टविनायकनगरमध्ये फोरव्हीलर व दुकानाची तोडफोड करून अंदाजे 65,000 रुपयांचे नुकसान केले आहे. या प्रकरणी रुक्मिणी तुकाराम सांगोलकर, वय 32, राहणार अष्टविनायक नगर यांच्या फिर्यादीवरून दोघांच्या विरोधात संजयनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राकेश उर्फ टक्या बसवराज वडार आणि आर्यन मड्डी, पूर्ण नाव माहीत नाही, दोन्ही राहणार अष्टविनायक नगर, गल्ली नंबर 7 अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी यांच्या पतीवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात पोक्सोचा गुन्हा दाखल केला असून त्या गुन्ह्यात फिर्यादीचे पतीस अटक झाली आहे. तरी देखील संशयित आरोपी यांनी 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:30 वाजता फिर्यादीच्या घराजवळ येऊन जोरजोराने शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली, तर हातात दगडे घेऊन फिर्यादीच्या घरासमोर लावलेली त्यांची कार गाडीच्या काचा फोडल्या, तसेच दुकानातील काउंटरच्या काचा फोडून आणि फ्रीजला दगडे मारून 65,000 रुपयांचे नुकसान केले आहे. म्हणून फिर्यादी यांनी या प्रकरणी संजयनगर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी दोघांच्या विरोधात 11 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केला आहे.